नमस्कार, मी संध्या. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सकाळची जवळपास सगळीच कामं झाली होती. आदित्य पण शाळेत गेला होता आणि मी चपात्या करण्यासाठी पीठ मळून घेणं चालू आहे माझं. त्याआधी मी कांद्याची पात ती कट करून त्याची भाजी बनवली होती. तर इथे कांद्याची पात जी आहे ती व्यवस्थित साफ करून घेतली सगळ्यात आधी आणि त्यानंतर तिला व्यवस्थित असं धुवून घेतलं. पुन्हा इथे बारीक मी चिरून घेते. चिरून घेतल्यानंतर आपण याला परत एकदा मी धुवून घेतलंय छान स्वच्छपैकी. भाजी चिरल्यानंतर कोण कोण भाजी धुतं ते नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरे टाकून घेतले. त्यानंतर लसण टाकून व्यवस्थित हलवून घेतले. चिरलेली बारीक मिरची टाकून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी टमॅटो टाकून घेतलाय आणि टमॅटो टाकल्यानंतर कांद्याची पात टाकून व्यवस्थित असं शिजवून घेतलंय आणि शेवटी सगळ्या शेंगदाण्याचं कूट ॲड केलंय. भाजी एकीकडे शिजायला ठेवली आणि दुसरीकडे लगेच पोळ्या करायला घेतल्या. आमच्या गावापासून जवळच एक दुसरं गाव आहे नागापूर म्हणून, तिथे खूप मोठं तळं आहे आणि खूप चांगला पाऊस झालाय. त्या तळ्यामध्ये खूप जास्त पाणी आले आणि ह्यांनी मला सांगितलं की तिथे पाणी आले आणि आपण पाहायला जाणार आहोत. तोपर्यंत आधी पण शाळेतून आला होता. तो आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केले. माझे कपडे धुवायचे राहिले होते आणि पाणी भरायचं राहिलं होतं, तर त्यासाठी मी मोटर चालू केली. इकडे कपडे भिजवले आणि आता पटकन कपडे वगैरे धुवून घेते. त्यातला पण जे काही पसारा होता तो आवरून घ्यायचा राहिला होता, तो मी आवरून घेतला. आणि कसं आहे ना की कुठं बाहेर जायचं म्हटलं की थोडी जरा एक्स्ट्राच एनर्जी येते आणि मला तर जरा जास्तच एनर्जी आली होती, कारण मी पहिल्यांदा तिथे जाणार होते, पाहणार होते ते पाणी. परळीमधले आणखीन बरेच ठिकाणं असे आहेत जे की मी पाहिले नाहीत आणखीनही. आता मला यांचा सपोर्ट पण मिळतोय आणि त्यामागे पण एक खूप मोठं कारण आहे. तुमच्यासाठी सगळ्यांसाठी एक सरप्राईज पण जे की मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, म्हणजे लवकरच सांगेल. तर यांचं सुद्धा सपोर्ट करण्याचं कारण तेच आहे. चांगलं वाटतंय की आज पॉझिटिव्ह काहीतरी होतंय माझ्यासोबत. तर मी काय केलं, कपडे धुवून घेतले, थोडंसं पाणी मारून घेतलं. बाजूला जे पाण्याच्या टाक्या दिसत आहेत ना, त्या रिकाम्या करून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या. परत त्याला पाणी पण भरून घेतलं त्यातलं. ते झाल्यानंतर कपडे धुवून ठेवले होते ते एक एक करून सगळे वाळू घातले. हे काम झाल्यानंतर आम्ही लगेच निघणार होतो. हे बाहेर गेले होते, मला फोन करून सांगितलं होतं की मी आल्यानंतर आपल्याला लगेच निघायचंय. कपडे वाळवणं झाल्यानंतर मी तयार झाले आणि आम्ही बाहेर जाण्यासाठी निघालो. इथून पुढे बाहेर जाताना आता हे आमच्या गावाच्या बाजूचाच आहे रस्ता आणि इथे आमच्या गावाच्या साईडला टोकवाडी म्हणून आहे, तिथे ITI college आहे, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज आहे. गोपीनाथराव एज्युकेशनल कॅम्पस सुद्धा म्हणतात त्याला, जे की मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. माझ्या डाव्या साईडला आहे, या साईडने तुम्हाला दिसतच आहे, इथे बिल्डिंग दिसतेय, ती तीच बिल्डिंग आहे. याच रस्त्यापासून अजून थोडं पुढे गेल्यानंतर एक शाळा सुद्धा आहे, ते मी तुम्हाला नंतर हे इथे दिसतंय तुम्हाला कॉलेज आहे. इथे जास्त ऊनही नव्हता आणि पाऊसही येणार नव्हता, छान वातावरण झालं होतं एकदम छान असं. त्यामध्ये आम्ही मस्त बाहेर फिरायला निघालो, आणखीनच छान वाटत होतं. तर मेन हायवे पासून थोडासा लागूनच दुसरा कच्चा रस्ता होता आणि त्या रस्त्यानेच आम्हाला त्या गावाला जायचं होतं. तो जो कच्चा रस्ता होता ना, तो एवढा खराब होता, मला त्या साईडने व्यवस्थित असं शूट करता नाही आलं.
झाड आहे का?
हे का वडाचं आहे? छान आहे ना? स्माइल तो कर दे.
घाई गडबडीमध्ये पाणी भरलेली बॉटल होती ती घरीच विसरली, त्यामुळे आम्ही इथे थांबलो होतो आणि ही पाण्याची बॉटल आणण्यासाठी पुढे एक धाबा आहे तिथे गेले होते. ते थांबल्यानंतर ना इथे आजूबाजूचा परिसर मी थोडासा शूट करून घेत होते, कारण खूप छान होतं इथे वडाचं झाड वगैरे मस्त होतं. ते झाल्यानंतर हे आले तेवढ्यात आणि आल्यानंतर आम्ही परत मग वापस निघालो. रस्ता एवढा खराब होता ना, त्यामुळे मला ते मधलं शूट करता नाही आलं, कारण कॅमेरा खूप जास्त हलत होता. आता इथून पुढे ना आदित्य बोलणार आहे.
देखिए तो बहुत सारा पानी है, मुझको बहुत ही अच्छा लगा इधर। और नहीं तो बहुत सारा सुहाना मौसम है, उसको बहुत ही अच्छा लगा। हाँ पर मम्मी बोल रही थी वापस चलो वापस चलो, फिर हम वापस चले गए। और रास्ता बहुत लंबा था उधर का। यहाँ पर आते वक्त तो रास्ता बहुत ही लंबा था और जाते वक्त तो थोड़ा सा छोटा बेटा भी दिखा और उधर से पापा की ड्यूटी भी दिखी मुझको, दिखी थी।
ऑफिस.
हाँ, ऑफिस ऑफ दिखा था। Bye bye, like and subscribe.
Aditya बाजूला बसला होता आणि त्याला सांगितलं की तुला बोलायचं का थोडंसं, तर हो म्हटला, म्हणून मी त्याला थोडंसं बोलायला लावलं. तर हो, त्याचं बरोबर आहे, कारण मी वापस चला असं म्हणत होते, कारण खूप जास्त पाणी आलं होतं आणि तिथे जे सेफ्टी कडा असतात, लोखंडाच्या सेफ्टी कडा वगैरे, ते काहीच नव्हत्या, त्यामुळे तिथे थोडंसं भीती वाटत होती. आणि आम्ही जिथं थांबलो होतो तिथून खाली असा उतार पण होता आणि त्यासोबत लहान मुलं असल्यानंतर खूप जास्त काळजी घ्यावी लागते अशा ठिकाणी. आणि खरं तर जास्त लहान, बरं झालं आम्ही जास्त कोणी दुसऱ्यांना घेऊन आलो नाहीत, लहान लेकरं वगैरे, नाहीतर जास्त लक्ष द्यावं लागलं असतं. पाणी खूप जास्त आलं होतं. ही विहीर तुम्हाला पाहू शकतात, अगदी काठोकाठ भरलेली आहे आणि ते बाजूला खंबासुद्धा दिसतोय, तो सुद्धा पूर्ण पाण्यामध्ये गेलाय, म्हणजे पाण्याची खोली खूप जास्त होती. सोबतच पण खूप छान वातावरण झालं होतं. आम्ही आदित्यला सोडलं नाही, मी आदित्यचा हात पकडून बसले होते. जितक्या वेळ थांबलो तितक्या वेळ त्याला पकडूनच होते मी, कारण कसं थोडं पाणी पाहू शकता तुम्ही किती जवळ आहे, पण ते दिसायला जवळ दिसते, खूप जास्त खोल होतं ते, त्यामुळे थोडीशी काळजी वाटत होती. बाकी तिथलं वातावरण खूप छान झालं होतं, हवा वगैरे छान सुटली होती. मेन म्हणजे ऊन पण नव्हतं, असं बसण्यासारखं वातावरण छान होतं बसायला वगैरे. जास्त वेळ थांबला नाहीत आम्ही, थोडा वेळ पाणी वगैरे पाहिलं, म्हणजे पूर्ण तळं भरलं होतं आणि भरून जे सांडवा असतो त्या सांडव्यावरून पाणी असं खाली वाहत होतं, ते खूप छान वाटत होतं. आता इथून जरी आवाज तेवढा येत नसला ना, तर तिथे आम्ही होतो ना प्रत्यक्षात, तर तिथे आवाज खूप जास्त येत होता. आदित्य मात्र खाली दगड शोधत होता, त्याला पाण्यामध्ये दगड टाकायचे होते, पण तिथे जास्त मोठे दगड नव्हते, असे छोटे छोटे दगड होते. मला प्रत्येक वेळेस विचारत होता मम्मी टाकू का म्हणून, तर टाकले त्याने एक दोन दगड. त्याला जास्त पाण्याजवळ जाऊ दिलं नाही, कारण मलाच भीती वाटत होती की दगड मारताना तोल वगैरे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे मी त्याला थोडंसं रागवले. रागवल्यानंतर मग तो शांत बसला. तळ्यामध्ये मासे पण खूप होते आणि मासे पकडायला पण बरेचसे लोक आले होते तिथे. आणि आमच्या बाजूलाच म्हणजे आमच्या समोरच एक माणूस ना असं ते माहिती नाही काय होतं ते बोट होती का काय होतं ते, त्याच्यावर बसून माशाचं जाळं जे आहे ना ते टाकण्यासाठी मध्ये उतरला होता. आम्ही ते पण पाहिलं थोडंसं ना. मग आम्ही घरी वापस आलो. घरी वापस येतानाचा शूट केला नाही, कारण रस्ता खूप जास्त खराब होता, त्यामुळे तो तेवढा स्किप केला. आता घरी आल्यानंतर माझं पार्सल पण एक आलं होतं, जे की मी तुम्हाला दाखवणारच आहे. मी मिशोवरून ऑर्डर केलं होतं. आयलायनर्स होत्या, आयलायनर पेन्सिल्स होत्या, या 3 आलेल्या होत्या. खरंच खूप छान आहे, एकदम वॉटरप्रूफ आहेत. मी लावून पण पाहिलं, मला खूप जास्त आवडलासुद्धा. तर मी तुम्हाला ते मेन कारण सांगते ज्यामुळे की हे पण मला सपोर्ट करायला लागलेत. इंस्टाग्रामवरती माझी एक रील खूप व्हायरल झालेली आहे, त्याला 1.4 मिलियन व्ह्यू झालेले आहेत आणि तिथे तुम्ही पाहू शकतात की 14,97,331 एवढे व्ह्यूज झालेत. माझी एक रील एवढी व्हायरल झाली की त्यामुळे माझे 3 दिवसामध्ये 381 फॉलोअर्ससुद्धा वाढलेले आहेत आणि हेच ते कारण आहे की यामुळे हे पण मला सपोर्ट करायला लागले. पाहू शकतात मला ब्ल्यूटिकसुद्धा मिळालेली आहे. तर हे आहे कारण. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.